1990, एक युग जिथे श्रद्धा होती पण ती साधी होती, जिथे स्वामींचे नाव कानावर पाडायला आठवडाभराचा प्रवास करावा लागायचा. भक्ती होती पण ती शांत आणि व्यक्तिगत होती. आणि आज 2026, स्वामी समर्थ फक्त एका क्लिकवर आपल्या घरात आहेत.
करत दुःख हरत वरत विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयची.
लाईव्ह दर्शन, व्हॉट्सॲप स्टेटस, इंस्टाग्रामवर स्वामी माझा राजाचे रील्स, एका क्षणात कोट्यावधी भक्तांशी कनेक्ट.
सुख करत दुःख हरत वरत विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयची.
प्रश्न हा आहे, या 36 वर्षांच्या प्रवासात आपण श्रद्धेचं सोनं मिळवलंय की गमावलंय? चला पाहूया श्री स्वामी समर्थ भक्तांच्या श्रद्धेतील ही महातुलना. नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण केवळ 2 वर्षांची तुलना करत नाही आहोत, तर 2 युगांची तुलना करतो आहोत. 1990 सालच्या भक्ताच्या डोळ्यातील ओढ आणि 2026 सालच्या भक्ताच्या हातातील सोय, या दुहीत काय फरक आहे? भक्ताच्या जीवनात झालेले 5 मोठे बदल आज आपण पाहणार आहोत. कारण श्री स्वामी समर्थांवरची श्रद्धा कधीच बदलली नाही, फक्त भक्ती करण्याचा मार्ग बदलला आहे. श्रद्धेचं साधेपण. भक्ती म्हणजे प्रयत्न. मठ केंद्रित सेवा. 1990, स्वामी समर्थांचा मठ हेच भक्तीचं केंद्र होते. अक्कलकोटला जाणे हा एक मोठा संकल्प असायचा. उदाहरण, लांबचा प्रवास, ट्रेनमधील गर्दी, मठात रांगेत उभे राहून दर्शन घेणे. भक्तीसाठी वेळ आणि कष्ट द्यावे लागत. पोथी आणि पारायण. 1990, पोथी वाचन हे मुख्य माध्यम होते. पोथी वाचून दाखवणारे लोक दुर्मिळ होते. प्रत्येक ओळ, प्रत्येक अध्याय मनात खोलवर उतरवला जायचा. एका पोथीची किंमत खूप होती, तिची काळजी घेतली जायची. सामूहिक भजन आणि संपर्क. 1990, भक्तीचा प्रसार तोंडी म्हणजे वर्ड ऑफ माउथ आणि स्थानिक भजन मंडळांतून व्हायचा. भक्तांना एकत्र येऊन भजन ऐकणे, अनुभव ऐकणे यावर जास्त भर होता. श्रद्धा आणि प्रतीक्षा. 1990, कोणताही अनुभव किंवा चमत्काराबद्दल ऐकायला महिनोन महिने लागायचे. या प्रदीर्घ प्रतीक्षेत श्रद्धेची चिकाटी वाढायची. डिजिटल क्रांती. भक्ती म्हणजे सोय. व्हर्च्युअल मठ आणि दर्शन. 2026, लाईव्ह दर्शन. तुम्ही अमेरिकेत असाल किंवा मुंबईत, एका क्लिकवर अक्कलकोटमधील महाराजांचे दर्शन. बदल. प्रवास, रांग आणि वेळेची बचत. आता श्रद्धा जागेवर नाही तर डिव्हाइसवर केंद्रित झालीय. माहितीचा महापूर. 2026, पोथी वाचनाची जागा ऑडिओ बुक्स, यूट्यूब व्हिडिओज आणि ॲप्सनी घेतलीय. 24 तास स्वामींचे मंत्र, माहिती आणि कथा उपलब्ध आहेत.
ज्ञानाची भूक त्वरित भागवली जाते. सोशल मीडिया भक्ती 2026. व्हॉट्सॲपवर रोज शुभ सकाळसोबत स्वामींचा फोटो पाठवणे, इंस्टाग्रामवर स्वामींचे स्टिकर्स आणि रील्स. स्वामींचे सेवा ग्रुप्स आता जगाच्या कानाकोपऱ्यात आहेत. भक्ती आता सोशल झाली आहे. इन्स्टंट अनुभव 2026. भक्त आपले अनुभव लगेच सोशल मीडियावर शेअर करतात. त्यामुळे स्वामींच्या चमत्कारांवरचा विश्वास लगेच वाढतो. पण तो अनुभव खोलवर उतरतो का, हा प्रश्न आहे. व्यावसायीकरण 2026. स्वामींच्या नावावर अनेक उत्पादनं म्हणजे प्रॉडक्ट्स, व्यवसाय आणि सेवा विकल्या जातात. भक्तीमध्ये बाजारपेठेचा प्रवेश झालाय. तुलना आणि निष्कर्ष. आता आपण मुख्य मुद्द्याकडे येऊ.
दिगंबर दिगंबर श्रीपाद दिगंबर दिगंबर श्रीपाद दिगंबर दिगंबर श्रीपाद दिगंबर दिगंबर श्रीपाद दिगंबर दिगंबर श्रीपाद.
1990मध्ये भक्तीमध्ये कठीणता होती म्हणून ती मजबूत होती. 2026मध्ये भक्तीमध्ये सुगमता आहे, त्यामुळे ती व्यापक आहे. 1990 भक्तीसाठी घराबाहेर पडावे लागे, वेळेचं दान करावे लागे. 2026 तुम्ही जगात कुठेही असाल, घरातून निसटले असाल तरी भक्ती करता येते. सोयीचे दान पुरेचं ठरते. 1990मध्ये भक्त स्वामींच्या नावावर तासन तास वाट बघायचा. 2026मध्ये भक्त स्वामींचा व्हिडिओ स्किप करून पुढे जातो. म्हणजे स्वामींवरची श्रद्धा तीच आहे, पण श्रद्धेतील संयम आणि समर्पण या दोन गोष्टी मात्र डिजिटल युगात कमी झाल्यात. आपल्या श्रद्धेची खोली कायम राहिलीये का, हे तपासण्याची वेळ आली आहे. माध्यमं बदलली, तंत्रज्ञान बदललं, पिढी बदलली, पण एक गोष्ट आजही सत्य आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे महाराजांचे शब्द आजही कोट्यावधी भक्तांना आधार देतात. मग तुम्ही 1990चे भक्त असा किंवा 2026चे, श्रद्धेचा भाव शुद्ध असेल तर स्वामींचा न्याय कधीच बदलत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच रोमांचक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.